ओम शांती. आज आहे आठ बारा पंचवीस आजची साकार मुरली. बाबा म्हणतात, गोड मुलांनो, जोपर्यंत जगायचे आहे बाबांची आठवण करायची आहे. आठवणीनेच आयु वाढेल. शिक्षणाचे सारच आहे आठवण. आजचा प्रश्न, तुम्हा मुलांचे अतिंद्रिय सुख गायले गेले आहे ते का? कारण तुम्ही नेहमीच बाबांच्या आठवणीमध्ये आनंद साजरा करता. आता तुमचा कायमचाच क्रिसमस आहे. तुम्हाला स्वयं भगवान शिकवत आहेत. यापेक्षा जास्त आनंद अजून कोणता असेल? हा दररोजचा आनंद आहे, म्हणून तुमचेच अतिंद्रिय सुख गायले गेले आहे. आजचं गीत आहे, नयनहीन को राह दिखाओ प्रभू. ओम शांती. बाबा म्हणतात, ज्ञानाचा तिसरा नेत्र शिवबाबांनी आपल्या आत्मिक मुलांना दिला आहे. तर आता मुलांना ज्ञानाचा तिसरा नेत्र मिळाला आहे. बाबा म्हणतात, सतयुगामध्ये असे म्हणणार नाहीत की आम्हाला रास्ता दाखवा, तिथे जाण्याचा मार्ग मिळाला आहे. बाबा येऊन मुक्तिधाम आणि जीवन मुक्तिधामचा रास्ता सांगत आहेत. परंतु मनुष्य बिचारे जाणत नाहीत की ही दुनिया बदलणार आहे. केव्हा, कशी, कोण बदलणार आहे हे माहीत नाही. ज्ञानाचा तिसरा नेत्र नाही आहे. तुम्हाला हे ज्ञान मिळाले आहे, ज्यामध्ये सृष्टीचक्राचे आदी मध्य अंताचे ज्ञान आहे. हेच ज्ञानाचे सॅक्रीन आहे, जे बुद्धीमध्ये ठेवायचे आहे. सॅक्रीन हे खूप गोड असते. जसे ज्ञानाचे दोन शब्द मनमना भव हीच सर्वात मोठी गोष्ट आहे. बस बाबांची आठवण करा. बाबा म्हणतात, बाबांनी सुखधाम शांतिधामचा रास्ता सांगितला आहे, तर तुम्हा मुलांना खूप आनंद होतो. दुनिया जाणत नाही की आनंद केव्हा साजरा केला जातो. आनंद तर नवीन दुनियेत साजरा केला जाणार ना. जुन्या दुनियेमध्ये आनंद साजरा केला जात नाही, कारण मनुष्य त्राही त्राही करत आहेत, तमोप्रधान आहेत. इथे आनंद कुठून येणार? सतयुगामध्ये ज्ञान तर कोणालाच माहीत नाहीये, म्हणून इथे साजरा करतात. बघा, क्रिसमसच्या वेळी आनंद साजरा करतात. बाबा म्हणतात, आनंदाच्या गोष्टी विचारायच्या असतील तर गोपगोपींना म्हणजे माझ्या मुलांना विचारा.
बाबा खूप सोपा मार्ग सांगत आहे. बाबा म्हणतात, गृहस्थ व्यवहारात राहताना कमलपुष्पाप्रमाणे राहा आणि माझी आठवण करा. जसे प्रियकर प्रेयसी एकमेकांना कामधंदा करत असताना आठवण करतात ना, त्यांना साक्षात्कार देखील होतात. एक्झाम्पल, जसे लैला मजनू, हीर रांझा, ते विकारांसाठी एकमेकांचे आशिक होत नाहीत. त्यांच्या प्रेमाचे गायन केले आहे. परंतु इथे ती गोष्ट नाहीये. इथे तर जन्मजन्मांसाठी शिवबाबा माशुकचे आपण मुले आशिक आहोत. आपण त्यांना इथे येण्यासाठी बोलावतो. ओ भगवान, नयनहीन असणाऱ्यांना येऊन रास्ता दाखवा. तुम्ही अर्धे कल्प बोलावत आहात. म्हणून तर म्हणतात, दुख में सिमरन सब करे. दिवसेंदिवस माया देखील तमप्रधान वृद्धिंगत होत जाते. यावेळी बाबा देखील सर्व शक्तिवान आहेत. माया देखील सर्व शक्तिवान आहे. ती देखील जबरदस्त आहे. यावेळी तुम्ही ब्रह्मामुखवंशावली ब्राह्मण कुलभूषण आहात. ब्रह्मामुखवंशावली हे आहे सर्वोत्तम कुळ. म्हटले जाते ना, उच्च ते उच्च कुळ. यावेळी तुमचे जीवन अमूल्य आहे, म्हणून या जीवनाला, शरीराला जपायचे आहे. पाच विकारांमुळे शरीराचे आयुर्मान कमी होत जाते. बाबा म्हणतात, या विकारांना सोडून आठवणीमध्ये राहा तर खूप आयुष्य वाढत जाते. अशा पद्धतीने वाढत वाढत भविष्यामध्ये तुमचे आयुष्य दीडशे वर्षाचे होईल. म्हणून बाबा म्हणतात, या शरीराची देखील खूप काळजी घेतली पाहिजे. आता बाबा समज देत आहे, जोपर्यंत जगायचे आहे बाबांची आठवण करायची आहे. बाबा म्हणतात, आत्मा समजून बाबांची आठवण करा, दैवीगुण धारण करा, तेव्हा मग तुम्ही देवताई बनाल. बाबा येऊन समजावून सांगत आहे की तुमचे आता सुखाचे दिवस येणार आहेत, दुःखाचे दिवस आता पूर्ण झाले. बोलवता देखील हे दुःखहर्ता सुखकर्ता दाता, तर जाणतात ना की खरोखर सतयुगामध्ये सर्वजण सुखीच सुखी आहेत. तर बाबा मुलांना म्हणतात की सर्वांनी शांतिधाम आणि सुखधामची आठवण करा.
हे आहे संगमयुग. बाबा म्हणतात, ही सर्व दुनिया जणू काही एक खूप मोठे जहाज आहे, याला पार करत आहोत. तर तुम्हा मुलांना खूप आनंद साजरा केला पाहिजे. तुमच्यासाठी सदैव आनंद आहे, सदैव क्रिसमस आहे, म्हणून अतिंद्रिय सुख गायले गेले आहे. बाबा म्हणतात, तुम्हा आत्मिक मुलांना राजयोग शिकवतो. राजयोग शिकवण्यासाठी येताना गोंधळून जाण्याची काही गरज नाही. तर राजयोग शिकून पूर्ण केला पाहिजे ना. भागंती होता कामा नये. शिकायचे देखील आहे, तर धारणा देखील चांगली करायची आहे. टीचर शिकवतात धारणा करण्यासाठी. बाबांची service on God fatherly service, जसे दुनियावाले लिहितात ना ऑन his majesty service, तर तुम्ही काय म्हणणार? या मेजेस्टीपेक्षाही उच्च महाराजा बनवतात. हे देखील तुम्ही समजू शकता की खरोखर आपण विश्वाचे मालक बनतो. बाबा म्हणतात, महावीर त्यांना म्हटले जाते की जे बाबांच्या डायरेक्शनप्रमाणे चालतात. बाबा समजावून सांगतात, स्वतःला आत्मा समजा, भावाभावाच्या दृष्टीने पहा. बघा, बाबा स्वतःला भावांचे पिता समजतात आणि भावांनाच बघतात. बाबा म्हणतात, विनाशामध्ये तर सर्वांचा पैसा नष्ट होईल, देणारे घेणारे सगळं नष्ट होतील. बाकी जे अविनाशी ज्ञानरत्न घेणारे आहेत ते मग येऊन आपले भाग्य घेतील. अच्छा, बाबा म्हणतात, गोड गोड खूप खूप वर्षानंतर भेटलेल्या मुलांप्रती मातपिता बापदादांची प्रेमपूर्वक आठवण आणि सुप्रभात. आत्मिक पित्याचा आत्मिक मुलांना नमस्ते. आपण आत्मिक मुलांचा आत्मिक पित्याला प्रेमपूर्वक आठवण आणि नमस्ते. धारणेसाठी मुख्य सारांश. पहिला, बाबांना फॉलो करून बाबांप्रमाणे सेवाभावी बनायचे आहे. आपणच स्वतःला पारखायचे आहे की मी उच्च ते उच्च परीक्षा पास करून उच्च पद मिळवण्याच्या लायक आहे. दुसरा, बाबांच्या डायरेक्शनवर चालून महावीर बनायचे आहे. जसे बाबा आत्म्यांना बघतात, आत्म्यांना शिकवतात, तसे आत्मा भावाभावाला पाहून बोलायचे आहे.
वरदान, श्रेष्ठतेच्या आधारावर समीपतेद्वारे कल्पाचे श्रेष्ठ प्रारब्ध बनविणारे विशेष पाठधारी भव. विस्तार, या मर्जीवा जीवनामध्ये श्रेष्ठतेचा आधार या दोन गोष्टी आहेत. पहिला, सदैव परोपकारी राहणे. दुसरा, बालब्रह्मचारी राहणे. जी मुले या दोन गोष्टीमध्ये आधीपासून अंतापर्यंत अखंड राहिले आहेत, कोणत्याही प्रकारची पवित्रता अर्थात स्वच्छता सारखी सारखी खंडित झालेली नाही आहे. तसेच विश्वाप्रती आणि ब्राह्मण परिवाराप्रती जे सदैव उपकारी आहेत, असे विशेष पाठधारी बापदादांच्या सदा समीप राहतात आणि त्यांचे प्रारब्ध साऱ्या कल्पासाठी श्रेष्ठ बनते. आजचं बोधवाक्य, संकल्प व्यर्थ असतील तर इतर सर्व खजिने देखील व्यर्थ होतात. संकल्प व्यर्थ असतील तर इतर सर्व खजिने देखील व्यर्थ होतात. अच्छा, ओम शांती.